आमदुरा येथील शेतकरी स्वर्गवासीय रमेश पवार यांच्या कुटुंबास दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने 51,000 रुपयांची आर्थिक मदत. मुदखेड तालुक्यातील मौजे आमदुरा येथील युवक शेतकरी रमेश पवार यांनी दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी कर्जाला कंटाळून आमदुरा येथील गोदावरी नदीपात्रात उडी घेत जीवन यात्रा संपवली असल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती गावकऱ्यांच्या वतीने भोकर विधानसभेतील दान महर्षी दादाराव पाटील ढगे यांना दिली असता दादाराव पाटील ढगे यांनी पवार कुटुंबियांची सांत्वन भेट घेत पवार कुटुंबियांना 51,000 रुपयांची आर्थिक मदत केली आहे. दान महर्षी दादाराव पाटील ढगे यांनी स्वर्गीय रमेश पवार यांच्या कुटुंबियास 51,000 रुपयांची आर्थिक मदत केल्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीने दादाराव पाटील ढगे यांचे आभार मानण्यात आले. यावेळी भुजंगराव पाटील ढगे, माजी सरपंच तथा ज्येष्ठ नागरिक व्यंकटराव कदम शेलगावकर, बालाजी पाटील नागिलीकर, ओमकार ढगे, माधव पाटील ढगे, मुदखेड काँग्रेस कमिटी तालुका अध्यक्ष प्रताप देशमुख बारडकर, शहराध्यक्ष कैलास गोडसे, तेजाबराव पाटील मुंगल, आमदुरा येथील सरपंच साहेबराव गोरखवाड, उपसरपंच मारुती पवार, पोलीस पाटील पंजाबराव पवार, दिगंबर पवार यांच्यासह आमदुरा येथील गावकरी यांची उपस्थिती होती.
आज आमच्या आमदुरा नगरीमध्ये सर्व काँग्रेस कमिटी दुःखात हे झाल्यामुळं, आज शेतकरी आत्महत्या झाल्यामुळं तर थोडा वेळातला वेळ काढून आम्हाला भेट द्यायला आलेत. विषय असा होता, 29 तारीख वार गुरुवार, शिवराज रमेश पवार यांची नदीवर आत्महत्या केली. तर त्यांच्यावर काही सावकारी कर्ज असल्यामुळं त्याने काही सांगितलं नाही. जे की शेतकरी आत्महत्या हे असं झालेलं आहे की प्रत्येक शेतकऱ्यावर संकट आलेलं आहे. तर शेतकऱ्याला कोणतं सरकार कोणती स्कीम देत नाही, कोणती योजना देत नाही. तर शेतकऱ्याला आज आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. तर आज आमचं असं म्हणणं आहे की आज आमच्या गावातले, आमच्या घरातले, आज आमच्या कुटुंबावर अशी वेळ आलेली आहे की हे वेळ दुसऱ्यावर येऊ नये असं आमची इच्छा आहे. म्हणून सरकारनं इथून पुढे तरी शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं ही आमची इच्छा आहे. कारण का 1 एकर 2 एकर शेतकरी आहे, त्याला कोणती स्कीम नाही, कोणता आधार नाही, कोणतं घरकुल नाही, कोणतंच काही नाही. आज पाहायला गेलं तर याला घरकुल नाही, कुठं बाथरूम बी नाही. तर इतकी बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे खेड्यामध्ये. तर सरकारनं सगळ्या गोरगरिबावर लक्ष द्यावं आणि कोणती स्कीम, कुठलं हे घरकुल देण्याची हे करावी. आणि दादाराव पाटील ढगे यांचे आम्ही आभार मानतो. पूर्ण फुलाची पाकळी घेऊन आज आमच्या कुटुंबाला मदत केल्याबद्दल त्यांचे आभार आहे.
आज आमदुरा येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे समाजसेवक व काँग्रेस पक्षाला उमेदवारी मागितलेले दादाराव ढगे यांच्या कन्या दामिनीताई ढगे यांच्याकडून आर्थिक मदत देण्यासाठी शिवराज रमेश पवार यांच्या घरी जाऊन आम्ही पाहणी केली असता फार बिकट परिस्थिती आहे. त्यांचे दोन लहान मुलं आहेत आणि घरकुलसुद्धा नाही. तर अशा परिस्थितीत या मतदारसंघामध्ये आमदार नसल्यामुळे आमच्या एक सामाजिक भावना आणि आर्थिक मदत मिळावी याकरिता आमच्या सर्व काँग्रेस कमिटीचे प्रतापरावजी देशमुख आहेत, ढगे साहेब, त्यांचे भाऊ बाबाराव ढगे आहेत, त्यांचे मावळे मामा आलेत आणि आमचे तेजाब पाटील या गावचे सरपंच आणि या सर्व हो दादा पाटील सर्वजण या परिस्थितीचा आढावा दादाराव पाटलांनी जेव्हा सांगितले तर त्यांना या परिस्थितीवर मात करण्यासाठी, त्यांच्या कुटुंबाला धीर देण्यासाठी आणि त्यांच्या दुःखात सावरण्यासाठी दादाराव पाटलांनी आम्हाला एक सूचना केली की बुवा असं असं आहे, या गावात आपल्याला जाऊन मदत करावीच लागते. आणि आता परिस्थिती पाहिली तर कोणत्याही शासनाचा त्यांना शासनाच्या कुठल्याही योजना त्यांचा लाभ मिळाला नाही. त्याकरिता आपण या कुटुंबाच्या सोबत आणि या गावकऱ्यासोबत सदैव काँग्रेस पक्ष राहील याची मी या सर्व गावकर्त्यांना गवाही देतो.